व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित सर्व विद्यार्थी, मित्र, शिक्षक गण, सर्वांना माझा नमस्कार. सूचना आलेली आहे की जास्त बोलायचं नाही आहे, वेळात वेळ जेवढे शब्द बसतील तेवढे बसून माझा हा मनोगत व्यक्त करण्याचा मी प्रयत्न करेन. ही जी शाळा आपली दिसते समोर सगळ्यांना, आज छोटंसं चित्र आहे, मागून क्लिअर दिसत नसेल, परंतु ज्या वेळेला ही शाळा घडली किंवा बनली आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आज या ठिकाणी आम्ही 3 जण उपस्थित आहोत. मी स्वतः आहे, प्रतिभा गाडगे मॅडम आहेत आणि सुवर्णा शिंदे मॅडम आहेत. म्हणजे शाळेची नीव ज्या वेळेला घातली गेली, पहिला वर्ग आमचा तो पहिली दहावीची बॅच, जसा थोरात सरांनी उल्लेख केला, 1992चा आमचा पहिला वर्ग जो 100% यशस्वी होऊन गुणवंत झाला होता आणि त्यामुळे शाळेच्या घडणीमध्ये पूर्णपणे आम्ही साक्षीदार आहोत. आता मी एकटा सगळ्यांच्या वतीने, एवढी मुलं होती आमच्याबरोबर, पण सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी साक्षीदार म्हणून या समोर आमच्या मित्रांमधून मला ज्यावेळेला गाडगे सरांचा फोन आला, थोरात सरांचा फोन आला, त्यावेळेला असं वाटलं की एवढा मोठा सन्मान, एवढा मोठा मान आपल्याला दिला जातो आहे की व्यासपीठावरती जायचं आहे, बोलायचं आहे, एवढा मोठा मंच आहे. तर मी ह्या सगळ्या गोष्टी, सरांनी तर एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व एका छोट्याशा पुस्तकामध्ये उरकवलं, तर मला बोलता येईल का तिथे किंवा मला माझं मत व्यक्त करता येईल का, ही थोडीशी म्हणजे थोडंसं अडचणच होती, पण तरी निर्णय घेतला की चला आता एवढ्या शब्दामध्ये जेवढं बोलता येईल तेवढं आपण बोलूया. आपल्या शाळेचं नाव जर आपण बघितलं तर सरांनी Raja shivaji vidyamandir ठेवलं आहे. महात्मा फुले एज्युकेशन सोसायटी आपली संस्थेचं नाव आहे. सरांनी काहीतरी विचार करूनच हे नाव ठेवलं असेल. आज ज्या पद्धतीने सरांनी शाळा घडवली आहे, शिवाजी महाराजांचं नाव आहे त्याच्यामध्ये आणि शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावरती आधारलेली आपली शाळा आहे की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी राज्य चालवलं. आज जे विद्यार्थी घडले, आज जे शिक्षक घडले शाळेमधले, हे कडक शिस्तीमुळे घडलेले आहेत. प्रत्येक शिक्षक असू दे, विद्यार्थी असू दे, आमचे हातपाय कापायचे. आता मुलं बिंदास जातात, पण त्यावेळेला देवकर सरांच्या कॅबिनमध्ये जायचं म्हटलं का आम्हाला शिरशिरी यायची, थरथरा यायचं, अक्षरशः आम्ही घाबरायचो. तुमच्यासारखे विद्यार्थी असताना आम्ही पण शिक्षकांना नावं ठेवायचो. एक टोपण नाव प्रत्येक शिक्षकाला असायचं, जसं तुम्ही देता आता.
<laughs> ॲक्च्युली हे पण ज्यावेळेला माझी मुलगी माझ्याच क्लासमध्ये ज्यावेळेला शिकायला आली त्यावेळेला मला कळलं की हो आपल्याला नावं पडतायत. ती सांगायची, बाप्पा हे बघा हे सरांना असे असे म्हणतायत, या सरांना असं नाव दिलं, या मॅडमना असं नाव दिलं आहे. आणि म्हणजे आमचा पूर्वकाळ त्यावेळेला आठवला की आम्ही पण शिक्षकांना जसं नाव द्यायचो, परंतु सरांना नाव देता आम्हाला कधी आलं नाही, मॅडमना कधी नाव देता आलं नाही. त्याचं कारण असं पण असू शकतं किंवा प्रतिभा आमच्या वर्गामध्ये होती, <laughs> कदाचित घरी जाऊन काहीतरी करेल आमचा सांगेल खोटेपणा, त्याच्यामुळे कदाचित आमची डेअरिंग होत नसेल, हा पण एक भाग असू शकतो. परंतु शिक्षक एवढे कडक वृत्ती आम्ही कधी बघितली नव्हती आणि तुम्हाला पण ती आत्ताच्या कालखंडामध्ये बघता येत नाही आहे. काठी गेली शिक्षकांची, मी तर म्हणेल की काठी गेली आणि काठी गेली आणि शिक्षण पूर्णपणे गेलं. ज्या काठीने आम्ही एवढा मार खाल्ला ती काठी आज शिक्षकांच्या हातामध्ये दिसत नाही आहे. आज सोशल मीडिया आलं आहे आणि त्याच्यामुळे आज आमच्या वेळेला विचार करा, आम्ही वर्गामध्ये देवकर सरांचा क्लास असला, इंग्लिशचा लेक्चर असला का आम्ही घाबरायचो, प्रतिभाला विचारायचो आज सर येणार काय, सर येणार आहेत का आज? <laughs> तिला गुणवायचं का कुठे बाहेर जाणार आहेत, म्हणजे तर ती बोलली बाहेर जाणार आहेत तर सुटकेचा आस्वाद घ्यायचा, नाही तर सर आले का कानाखाली खावं लागायची, मुलांनी मुलीला मारायचं, मुलांनी मुलाला मारायचं. आणि विचार करा त्यावेळेला राग असा असायचा मुलांमध्ये की मुलगा सनसनीत वाजवायचा मुलीच्या कानाखाली आणि मुलगी पण मुलाच्या कानाखाली सनसनीत वाजवायची आणि 5 बोटं खटकट उठायची. आणि आज जर हाच जर प्रयत्न आपण शाळेमध्ये केला तर तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडिया आज किती वाईट झालं आहे, म्हणजे दुधेरी तलवार झालेलं आहे सोशल मीडियाचं. आणि हेच जर आज सोशल मीडियामध्ये जर आलं की एखाद्या मुलाच्या कानाखाली हा प्रकार घडला आहे तर आज सामाजिक कार्यकर्ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत, काही सरकारी तत्वावरती असणारे पण व्यासपीठावरती मान्यवर उपस्थित आहेत. तुम्हाला माहीत आहे की प्रत्येकाचे 10-10 कार्यकर्ते शाळेमध्ये येऊन धिंगाणा घालतील की माझ्या मुलाला मारलं, यांना मारलं, त्यांना मारलं. पण शिक्षण असंच होतं. शिक्षक जर आपल्याला जर विद्यार्थी घडवायचा असेल तर त्यासाठी थोडंसं कडक आपल्याला राहावंच लागतं. आणि हे तुम्हाला देवकर सरांचे पुस्तक वाचल्यावरती हे तुम्हाला पूर्णपणे कळेल की कशी ही शाळा घडली आहे आणि आज त्याच्यामागे हे शाळेचं साम्राज्य जे चालू आहे, हे जे शिक्षक आपले झटत आहेत ते कशा प्रकारे झटत आहेत हे तुम्हाला त्याच्या अनुभवाने पाहायला मिळेल. मला कधी कधी प्रश्न पडायचा की सर एवढे कडक आहेत तर घरामध्ये पण असे असतील का, घरामध्ये यांचा स्वभाव कसा असेल? मला मागे आमचा माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम ज्यावेळेला झाला होता त्यावेळेला देवकर सर भाषण करायला उठले आणि जरा जास्तच वेळ त्यांनी घेतला आणि मॅडमनी त्यांना काहीतरी खुणवलं, खाली बसा खाली बसा. त्यावेळेला चटकन त्यांनी मॅडमना काहीतरी शब्द वापरला आणि तो एवढा शब्द असा होता की मी तुम्हाला व्यासपीठावरती बोलू शकत नाही. मॅडमना मी टाळी द्यायला लागलो, मॅडम हे काय आहे? म्हणजे देवकर सरांचा स्वभाव मी असा कधीच बघितला नव्हता की एवढं मॅडम. म्हटलं मॅडम हे सगळ्याच घरामध्ये चालतं, आता तुमचं राज्य केलं. <laughs> म्हणजे एवढं त्यांचं प्रेम, आज त्यांच्या प्रेमामधून पाठी आपल्याला दिसत आहेत की रत्न, आता आपल्यासमोर 3 रत्न त्यांच्या मागे बसलेली आहेत.
आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जर आपण बघितलं, ही तिन्ही रत्न कार्य करतायत. एक डॉक्टर आहे, एक आपल्या RS Devkar school जे आहे ती पूर्णपणे चालवते आणि एक शिक्षिका आहे. म्हणजे अशी समाजरत्न त्यांनी आपल्या समाजाला दिली आहेत आणि आपलं हे गोड तंत्र कार्य जे आहे ते चालू ठेवत आहेत, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि मी जास्त वेळ आता घेत नाही, मला खूप बोलायचं होतं, माझ्याकडे गोष्टी पण होत्या, परंतु वेळेचं बंधन असल्यामुळे मी सरांना पुढच्या येणाऱ्या कालखंडामध्ये त्यांचं भावी जीवन पुढचं खूप सुंदर जावं, त्यांचं प्रकाशन फक्त एका पुस्तकामध्ये न थांबता एवढूशा पुस्तकामध्ये हे थांबणारं नाही आहे, त्याच्यामुळे अजून काही पुस्तकं त्यांची प्रकाशित हो. आमच्यासारखे विद्यार्थी आहेत, तुमच्यासारखे विद्यार्थी आहेत, त्यांचे काही अनुभव त्यांनी त्या पुस्तकामध्ये शेअर करावे असं मी त्यांना देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.